हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? मी मस्त आहे, मजेत आहे. आणि खूप दिवस झाले ना असं व्हिडिओ बनवणंच होईना, कारण की ते दुसऱ्या चॅनलवरचे पण मला व्हिडिओ बनवावे लागतात, त्याच्यामुळे थोडंसं होते. पण तरीसुद्धा बघा, तुमच्या लक्षात असेल की मागच्या एका ब्लॉगमध्ये मी ड्रेस बघून आलेली होती आणि त्याच्यातले काही ड्रेस मी घेऊन आली. तर म्हटलं चला दाखवूयात. मी तेव्हाच म्हटलं होतं ना, जर मी आणले तर तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि त्याच्यातील काही शॉपिंग केलेली आहे तीच तुम्हाला दाखवायची आहे. तरी पण बघा खूप मस्त वातावरण आहे इकडे. ड्रेस पण बघणारच आहोत, छान शॉपिंग केलेली आहे. पण त्या अगोदर बघा हा शेवटचा एक व्हिडिओ राहिलेला आणि मला हा आज पोस्ट करायचा होता. तर हे जे आहे सगळं पुण्यातलं आहे. तुमच्या मागील तुम्ही काही व्लॉग्स बघितले असतील तर तुमच्या लक्षात येत असेल. याच्या अगोदर पण वहिनीने अगोदर एक केक बनवलेला आणि हा स्पेशली होता बर्थडे केक, कारण की शिवन्याचा बर्थडे होता. दुसऱ्या दिवशी आम्ही जायचं होतं गावी, त्याच्यामुळे एक दिवस अगोदरच आम्ही हा बर्थडे सेलिब्रेट करणार होतो. तर त्यासाठी बघा हे असं चॉकलेटचं क्रीम करून, म्हणजे डच क्रीम करून जे चॉकलेटचं हे कोटिंग असतं, क्रम कोटिंग म्हणा किंवा जास्त चॉकलेटचं लेअर असतो आतल्या साईडला सुद्धा, हा केक खूप टेस्टी लागतो. आणि एक लहान मुलांचा बर्थडे असतो ना त्यावेळेस बघा स्पेशली चॉकलेट्स म्हणा, बिस्किट्स म्हणा किंवा असे कुकीज किंवा असे वेगवेगळे जे आपण असे शॉर्ट्स राहतात ना, तर त्यांना पण कोटिंग करायचं चॉकलेटचं आणि त्याचं डेकोरेटिव्ह करायचं आणि त्याच्यावरती हे खूप छान लागतो हा केक खायला. वेगवेगळे मित्र म्हणेल कलर ज्याच्यात ॲड असतात ना त्या केकपेक्षा हा केक कधीही खायला छानच लागतो. तर चला बड्डे गर्ल बघा आहे मधली शिवन्या, माझ्या मोठ्या भावाची मुलगी, आणि दुसरे नखरे चाललेले आहेत सियाचे आणि श्रावीचे. ह्या दोघींचेच नखरे जास्त होते तिच्यापेक्षा. आणि त्यात परत आणखी एक गर्ल पॉवर ॲड झालेली होती, परत तिच्या मावशीची मुलगी पण आलेली. आणि आम्ही घरी बनवलेले एक केक होता आणि दुसरा पण बाहेरून एक रसमलाईचा आणलेला, दोन केक होते, कारण की मेंबर पण इतके होते ना. कारण की तुम्ही मागचे व्हिडिओ बघितले असतील ना तर लक्षात येईल की पुण्यामध्ये सुद्धा ना आमची जॉईंट फॅमिलीच आहे.
दर्शना इकडे अलीकडे कशी हसती काय तुझं काय
लाजतीच आहे नुसती.
अरे इकडे काय लय भारी दिसते तू. मोबाईल. खायची तर
शुभमन गिल, सुनील गावस्कर ने कहा प्रिविलेज, सौभाग्य था जिसने भी इस पारी को आज लाइव देखा या आपने स्टार स्पोर्ट्स पे भी देखा, इस पारी को कभी नहीं भूलेंगे।
थांब ना शिवन्या, हलू नको.
सिक्स आहे.
सूर्य कुमार यादव यहाँ पे ना एलिवेशन मिला ना डिस्टेंस मिला,
हम्म, धर.
सिक्स.
लेकिन चलिए थोड़ी तकदीर तो थी कि रिद्धिमान साहा सही टाइम पे नहीं पहुंच पाए।
आ- आनंद बस की आता.
Shubman Gill one of the finest, तीसरा शतक इनके खाता I P L इस सीजन का, लेकिन इतनी लजीज बल्लेबाजी ये आज की बड़ी कहानी है। और ये।
जुबान एक हो तो दिल भी एक होना
अलीकडे या.
लाजती वाटतंय.
चाहिए। विमल, बोलो जुबान केसरी।
जर रडत असते.
लाज लाज हात लावला की लगे बंद होते.
आहे का ना?
इकडे श्रावी.
घ्यावा साखर सगळ्यांनी थोडी थोडी.
New Engage Intense Tears for men.
उलटी झाली काय?
श्रावी नका देऊ साखर.
उलटी वहिनी माझ्या.
नाही होत, खायचं असतं.
भेटीची का तुम्ही? भेटीची मला साखर.
बर्थडे कुणाचा? बर्थडे गर्ल किती शांत आहे बघा. आणि शेजारी काय चाललंय बघा श्रावीचं.
जाएगी मुंबई इंडियंस। सूर्य कुमार यादव पे सबकी नजरें, लेकिन बड़े शॉट लगा सकते हैं विष्णु विनोद।
चला लवकर.
हा शिवण्या कर कर. Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you,
Gujarat
Shivani.
happy birthday dear Shivanya, happy birthday to you.
तेजी खेलना चाहते हैं, Partnership बना पाएंगे, ये देखने वाली बात।
Ananya, Shivanya, Ananya, Siya, सगळ्यांचा हॅपी बर्थडे आहे की नाही?
से पहुंच जाएंगे रोहित शर्मा।
थांब थांब.
और मिड ऑफ में जाती हुई
काय
आणि जसं बर्थडे सेलिब्रेट होतो ना तसं हे छोट्या सगळ्यांचं असं चाललेलं असतं की मी किती केक घेऊ आणि मी त्याच्यावरचं टॉपिंग काय काय घेऊ, असे चाललेलं असतं बघा. हे सगळ्यांच्या घरातच असतं, हे सगळ्यांकडेच असतं. म्हणजे मी सगळीकडे बघितलं, म्हणजे जिथे जिथे जाते आणि बर्थडे असतात की नाही तर बघा छोट्या छोट्या सगळ्यांचं हे असंच असतं, कारण की केक हा स्पेशली लहान मुलांना खूप अट्रॅक्ट करतो. आणि कितीही बघा दररोज जरी बर्थडे असला ना घरात तरीसुद्धा हे ल-, छोट्या मुलांचं असंच चाललेलं असतं बघा. बर्थडे गर्लला चारणं बी चाललंय, स्वतः खाणं बी चाललंय आणि हे चौघींची ना अशी पूर्ण हे चाललेलं होती आणि साईडचे सगळे बसलेले वाट बघत आणि नंतर मग सगळ्यांनी सुद्धा खाल्लेच.
हम्म.
चार एक डॉट बॉल में पांच चौके हैं।
चमचे घ्या हो.
आणि खरंच खूप छान वाटतं पावसाळ्यामध्ये स्पेशली. आणि त्यासोबतच चला हे पावसाळ्यामधलं जे शॉपिंग केलेलं आहे ते बघूयात. तर बघा आता हे दोन ड्रेस घेतलेले आहेत मी स्पेशली तुम्हाला दाखवलेलं आहे की हा ड्रेस मला खूप जास्त आवडला होता आणि तो सुद्धा घेतलेला आहे. आणि बघा सध्या कसं राहतं माहिती आहे का, एकतर रेनी सीझन्समध्ये ना भरपूर सेल लागलेले असतात, म्हणजे सगळीकडेच ऑफर असतात. आणि स्पेशली ति तिथे कसं असतं माहिती आहे का, जे न्यू तर तिथे कसं असतं बघा, जे न्यू अरायवल असतात ना ड्रेसेस त्याच्यावरती काहीच ऑफर नसते. बाकी पहिले जे त्यांच्या स्टॉक असतो ना त्याच्यावरती त्यांनी मग तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के किंवा मग असं तुम्ही जास्त शॉपिंग केली ना त्याच्यावरती काही असे वेगवेगळे ऑफर्स राहतात आणि ते बदलत राहतात. तुमच्याकडे वेगळे असतील, मे बी इकडे वेगळे असतील किंवा वेगवेगळ्या मॉलमध्ये वेगवेगळे असतात, वेगवेगळ्या ब्रँडचे वेगवेगळे असतात, असं सगळं वेगळं असतं किंवा शॉपमध्ये वेगळं असते. तर बघा हा जो ड्रेस होता की नाही हा न्यू अरायवलमधला होता, म्हणूनच मला खूप आवडला. खूप म्हणजे एकदम एवढा सुंदर आहे ना. विशेष म्हणजे याचं जे फॅब्रिक आहे बघा खूप छान आहे, याला इस्त्रीची वगैरे काही गरज पडत नाही. आणि असा ड्रेस माझ्याकडे म्हणजे ह्या फॅब्रिकमधले ना माझ्याकडे ना खूप सारे ड्रेसेस झालेले आहेत. मला खूप आवडतं हे, कारण की सोपं पडतं धुवायला पण आणि हे एकदम अंगाला वरती पण खूप छान दिसतं. आणि याचं डिझाईन पण असे बघा थोडंसं. तर हा ड्रेस न्यू अरायवलमधला होता आणि याला अजिबात मला ऑफर भेटलेली नाही. पण आमच्याकडे एक कुपन होतं, म्हणजे ह्यांच्या एका फ्रेंडने शॉपिंग केलेली आणि कुपन होतं, मग ते कुपनचा थोडाफार फायदा झाला. तरीसुद्धा बघा हा ड्रेस एवढ्याचा आहे आणि थोडंफार याच्यात आम्हाला भेटली, पण खूप छान आहे. म्हणजे मला तर स्पेशली खूप आवडलं यावर्षी. म्हणजे या मागच्या दोन चार दोन चार महिन्यात मी आणखी शॉपिंगच केलेली नव्हती, त्याच्यामुळे मग असं छान वाटलं. आणि त्यानंतर हा जो दुसरा आहे ना हा येलो बघा, मी एकदा घातली होती अशी कुर्ती, खूप छान आहे. याचं पूर्ण ना आता सगळं खोलून दाखवू का, तर बघा सगळं म्हणजे खालच्या साईडने ना असं वेगळंच असं त्याचे म्हणजे पूर्ण शेप वेगळा याचा. आणि स्पेशली ना हे जीन्सवरती बघा, तुम्ही जर शूज असं किंवा असं छान तुमची जर जुती असेल किंवा मग असं व्हाईट कलरचे शूज असतात, जीन्स लाईट कलरची किंवा तुम्हाला जशी आवडेल आणि त्यावरती असे, कारण की खूप छान याचा शेप आणि याचा जो नेक आहे ना तो पण असा खूप मस्त आहे. त्याच्यामुळे मला स्पेशली ही त्यावेळेसच आवडलेली आणि त्यावेळेसची मी माझ्या बहिणीसाठी घेतलेली, पण मी एका व्हिडिओमध्ये घातलेली आहे तिला देण्या अगोदर. आणि मग मी यावेळेस गेली तर मग होती तिथे अवेलेबल, मग म्हटलं चला. आणि त्यावेळेस उलट मला महाग भेटली आणि आत्ता उलट स्वस्त भेटली, कारण की बघा याची पण प्राईज आहे नऊशे नव्याण्णव, पण ही मला फिफ्टी पर्सेंटमध्येच भेटलेली आहे. ब्लॅकवाला जो आहे तो ऑफरमध्ये नव्हता. त्यानंतर बघा हे असे दोन ट्राउझर घेतलेले आहेत, कारण की माझ्याकडे ना वेगवेगळे आहेत अगोदरचे, पण सारखं तेच ब्लॅक कलर, त्याच्यानंतर असं नाही का सगळ्या गोष्टी ब्लॅक ब्लॅकमध्येच होतात. आणि असं मग स्पेशली मला थोडंसं नाही का वेगळे कलर्स घ्यायचे होते, तर मला हे दोन कलर खूप छान वाटले, असं एकदम लाईट कलर आणि याचं कपडा पण खूप छान आहे, कारण की तिथले कपडे सगळे छानच असतात, ब्रँडचे असतात आणि टिकतात चांगले त्याच्यामुळे. आणि हे सुद्धा खूप खूप महाग नाही पण खूप स्वस्तही नाही तसं म्हटलं तर, कारण की आत्ता हे फिफ्टी पर्सेंटमध्ये भेटलेले आहेत, त्याच्यामुळे मला तर बघा आठशे रुपयाच्यावरती किंमत आहे, सातशे नव्याण्णव, तर चारशे चारशे रुपयाला पडलेले आहेत. आणि हे एक आणि सेम असंच हे एक आहे, कारण की बघा ब्लॅक लेगिन्स किंवा ब्लॅक जीन्स, ब्लॅक ट्राउझर असं वेगवेगळ्या सगळ्या किंवा असं नाईट सूटमध्ये पण असं जास्त करून ब्लॅक वापरतो आपण, शॉर्ट्समध्ये म्हणा किंवा कॅपरीमध्ये पण जे घरात वापरायचे असतात ना त्याच्यामध्ये पण असे ब्लॅकच जास्त कलर. मग मला हे थोडेसे वेगळा वाटलं आणि हे घेतलेत मी. आणि एवढेच दोन ड्रेस आणि हे खरं तर मी आणखी एक ड्रेस बघत होती, पण मागच्या वेळेस जेव्हा बघितले ना त्यावेळेस होते, पण आत्ता मला त्या साईजमध्ये भेटले नाही, त्यामुळे मला नाही घेता आले. तर मग ते दोन ड्रेस आणि हे दोन असं चारच <laughs> झाले माझं शॉपिंग. आणि हे आहे बघा, हे माझ्या सियाचं शॉपिंग. असं रुसली माहिती आहे का तिकडे गेल्यानंतर, की पहिले आम्ही त्यावेळेस बघायला गेलतो ना त्यावेळेस अजिबात नाही, ती फक्त बघत होती, कारण मी पण त्यावेळेस घेतलेच नव्हते, त्यामुळे तिला काय आयडिया नव्हती. पण ज्यावेळेस मी ड्रेस उचललेले बघितले की लागली लगेच हे करा, मला पण ड्रेस घ्यायचेत. मग आता असं तिचा एवढा जवळ बर्थडे आलाय, म्हटलं की तुझ्या बर्थडेला आपण शॉपिंग करू, पण नाही मला घ्यायचेत, तू कसे घेतलेत मग मला पण घ्यायचेत. मग तिच्यासाठी पण मग आम्ही असं हे छोटं छोटं शॉपिंग केलेलं आहे बघा. खूप छान आहे हे, असं एक टी शर्ट आहे हे. त्यानंतर म्हणजे म्हटलं कसं आता जास्त नाही घेतले तिला, आपलं कसं तिचं मन हे होण्यासाठी एक अशी लेगिन्स घेतली, तो एक हे. आणि हा तीन शर्ट आहेत, म्हणजे खरं तर तीन शर्टचा असा एक सेट होता वेगवेगळे. मग म्हटलं चला असं छान आहेत, असं जे तिचे शॉर्ट्स पॅन्ट वगैरे राहतात ना तर त्याच्यावरती असं छान तिला दिसतील असे हे शर्ट्स आहेत. हे दोन आहेत, आणखी एक ना तिने बहुतेक त्या दिवशी आलेला घातला होता, ते तो असं तिने टाकलाय असंच, मग मी तो ठेवलाय तसंच. तर एवढी शॉपिंग केलेली आहे अजून. आणि विशेष म्हणजे माहिती आहे का की जसं की याच्या अगोदरचं मला एक असं सवय लागलेली, एकदा गेलं की कमीत कमी असे पाच सहा ड्रेस घेऊन यायचे, आणि यावेळेस थोडेसे कमी भेटलेत ना, म्हणजे दोनच घेतलेत. आणि असं कुठेतरी शॉपिंग केल्यासारखं वाटत नाहीये मला, तरीसुद्धा पण ठीक आहे, एक नाही का आवडता आवडलेला मला ड्रेस भेटला त्याच्यामुळे मी खुश आहे. तर चला तुम्हाला याच्यापैकी कुठला ड्रेस आवडला, कारण की याला तर तुम्ही अगोदर माझ्या अंगावरती बघितलेला होता. तर आणि हा ए नेक्स्टमध्ये कधी दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी म्हणजे घालून दाखवला, आता फक्त दाखवते जस्ट. तर हे असं छोटंसं शॉपिंग केलेलं आहे, खूप जास्त नाही. आणि ज्यावेळेस बघा मॉलमध्ये स्पेशली ना ऑफरमध्येच कपडे घ्यायला परवडतात, कारण की एखाद कुर्ती किंवा एखाद कुर्ता घ्यायचं म्हटलं तर असं नाही का दीड हजार किंवा दोन हजार, तेराशे, पंधराशे, सतराशे रुपये ना खूप असे जास्त वाटतात. आणि म्हणजे कोणाला ते नाही वाटत, म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं राहतं आपल्या ह्याच्यानुसार. पण स्पेशली बघा तर तेच कपडे, मग माझं असं व्हायचं अगोदर, म्हणजे माझेच अनुभव आहेत हे की म्हणजे खूप दोन चार वर्षापूर्वी ना मी जायचे आणि न्यू अरायवलमधले कपडे घेऊन यायचे. तर त्यावेळेस असं व्हायचं की ऑन प्राईजला घ्यावे लागायचे, आणि एक ठराविक दोन चार महिन्यानंतर मग तिकडे गेले की नाही की ऑफरमध्ये तेच कपडे ऑफरमध्ये आलेले असायचे आणि खूप किंमत कमी होते. तर मग आपण घेऊन येतो आणि सर्रास एखाद्या वेळेस घातलेलं असतं किंवा एक दोन वेळेस घातलेलं असतं, आणि ते तसेच कपाटात असतात आणि मग परत वाटतं अरे यार आपण खूप पैसे घातले. तर त्या अनुभवानंतर मग मी थोडंसं आता म्हणजे तरीसुद्धा खूप जर आवडला ना तर असं जसं की एखादा मला जर आवडला पीस तर मग मी घेते न्यू अरायवलमधलं पण, पण सर्रास असं नाही का ऑफरमध्येच आणि जास्त खरेदी करते. त्याच्यामुळे मग कसं एक समाधान होतं, पाच सहा महिने परत नाही का म्हणजे तिकडे बघायचंच नाही असं चाललेलं असतं माझं. तर चला हा व्हिडिओ आपण इथेच संपूयात. कसा वाटला? आणि जे पुण्याचं birthday सेलिब्रेशन होतं ते माझ्या भावाच्या मुलीचं होतं. ॲक्च्युली तिचा बर्थडे दुसऱ्या दिवशी होता, पण आम्ही गावाकडे जायचं होतं त्याच्यामुळे आम्ही तो अगोदरच केला होता. तर चला अशा प्रकारे हा व्हिडिओ इथेच संपूयात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.